नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात सरकारला लक्ष्य केले. राज्यात होणाऱ्या गुंतवणुकीबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केले होते. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपल्या भाषणात जयंत पाटील यांना तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता असं म्हटलं. devendra fadnavis म्हणाले, जयंतराव तुमचा हाच प्रॉब्लेम आहे, तुमची चुकीचे वेळ चुकीच्या ठिकाणी राहता, चुकीच्या गोष्टी सांगता. योग्य गोष्ट योग्य ठिकाणी योग्य लोकांसोबत सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात. फडणवीसांच्या वक्तव्यानंतर सभागृहात एकच हास्य पिकला. फडणवीसांपुढं समोर बोलताना तुम्ही दादांचं ऐकत नाही म्हणून माझंही ऐकत नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे. जयंतराव सारख्या नेत्यांनी राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर शंका उपस्थित करू नये. रोहित पवार सारख्यांचे ठीक आहे तर ते तरुण आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याविषयी मुख्यमंत्र्यांनी सभागृहात न सांगता पत्रकारांना सांगितले असं देखील जयंत पाटील यांनी सरकारवर निशाणा साधला होता. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.